श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा इतिहास. पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर कसे बांधले गेले याबद्दल अनेक प्रश्न विचारले गेले आहेत. म्हणून पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा इतिहास खालीलप्रमाणे आहे. या कथेत हिंदू संस्कृत ग्रंथाचे अनेक संदर्भ आहेत. श्री पंढरपूर श्री विठ्ठल इतिहास. फार पूर्वी पुंडलिक नावाचा एक विष्णू भक्त होता. त्याची पत्नी, आई आणि वडील सत्यवती आणि जानुदेव यांच्यासह दिंडीवरण्याच्या जंगलात राहत असत. पुंडलिक एक सद्गुणी मुलगा असला तरी त्याच्या लग्नानंतर तो त्याच्या पालकांशी वाईट वागू लागला. त्याच्या वागण्याला कंटाळून त्यांनी काशीला जाण्याचा निर्णय घेतला. जेव्हा पुंडलिकाच्या पत्नीला हे कळले तेव्हा ती देखील त्यांच्या मागे निघाली. ती तिच्या पतीचे आई-वडील जिथे प्रवास करत होते तिथे पोहोचली. तिच्यासोबत घोड्यावर स्वार असलेला एक गट होता. वाटेत त्यांना कुटुट स्वामीचा एक आश्रम सापडला. त्या गटाने तिथे एक दोन दिवस राहण्याचा निर्णय घेतला. त्या रात्री सर्वजण झोपी गेले, पण पुंडलिक झोपू शकला नाही. पहाटे त्याला घाणेरडे कपडे घातलेल्या काही तरुणी आश्रमात येताना दिसल्या. त्यांनी आश्रम स्वच्छ केला, पाणी आणले आणि स्वामींचे कपडे धुतले. त्यानंतर त्या निघून गेल्या आणि दिसेनाशा झाल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी पुंडलिकाने त्यांना पुन्हा पाहिले. तो त्यांच्याकडे गेला आणि त्यांना विचारले की त्या कोण आहात? त्यांनी त्याला सांगितले की त्या गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्या आहेत जिथे भक्त त्यांचे पाप धुतात. कारण ते अशा पवित्र कार्याशी संबंधित आहेत, त्यामुळे त्या घाणेरड्या दिसतात. त्यांनी पुंडलिकाला असेही सांगितले की तो त्याच्या पालकांशी गैरवर्तन केल्याबद्दल एक महान पापी आहे. या प्रकटीकरणामुळे पुंडलिक पूर्णपणे बदलला. तो एक चांगला आणि एक आज्ञाधारक मुलगा बनला आणि आपल्या पालकांचा आदर करू लागला. त्यानंतर त्याने त्यांना त्यांचा प्रवास सोडून दिंडीरवणला परतण्याची विनंती केली. एके दिवशी भगवान श्रीकृष्ण मतलब परम विष्णू एकटे असताना त्यांनी मथुरेतील दिवसाची आठवण करून दिली. गोपी आणि राधा यांची आठवण केली. राधा मृत झाली असली तरी त्याने आपल्या दैवी शक्तीने तिला पुनर्जीवित केले आणि तिला आपल्याकडे परत आणले. जेव्हा रुक्मिणी आली आणि तिने पाहिले की राधा आदराने उभी नाही, तेव्हा रुक्मिणी संतप्त झाली आणि द्वारका सोडून दिंडीवर्णात लपून राहिली. नंतर भगवान विष्णू तिला शोधण्यासाठी निघाले. प्रथम मथुरा येथे, नंतर गोकुळात, जिथे त्यांना गोपाळ भेटले. त्यांनीही शोध सुरू केला आणि शेवटी गोवर्धन टेकडीवर गेले. शेवटी ते भीम किंवा चंद्रभागा नदीच्या काठावर पोहोचले. गोपाळांना गोपाळपूर येथे सोडून विष्णू रुक्मिणीला शोधण्यासाठी दिंडीवर्णात गेला. जेव्हा त्यांना ती सापडली तेव्हा त्यांनी तिचा राग शांत केला आणि नंतर पुंडलिकाच्या आश्रमात गेले. त्यावेळी पुंडलिक त्याच्या आईवडिलांची सेवा करत होता. भगवान विष्णू स्वतः भेटायला आले आहेत हे त्याला माहीत असूनही त्याने लगेच त्यांना भेटण्यास नकार दिला. त्याऐवजी त्याने त्याच्या आईवडिलांजवळ ठेवलेल्या विटेवर उभे राहण्याचा निर्णय घेतला. पुंडलिकाची आपल्या आईवडिलांप्रती असलेली भक्ती पाहून भगवान विष्णूंना विलंबाची पर्वा नव्हती. ते पुंडलिकाची वाट पाहत विटेवर उभे राहिले. नंतर पुंडलिकेने क्षमा मागितली आणि विष्णूंना त्यांच्या भक्तांसाठी तिथेच राहण्याची विनंती केली. भगवान विष्णूने हे वरदान दिले. तेव्हापासून भगवान विष्णूची विठ्ठल स्वरूपात पूजा केली जाते. आषाढी एकादशीचे महत्त्व. आता आपण जाणून घेऊया की आषाढी एकादशीचे काय असे वेगळे महत्त्व आहे. तर आषाढ महिन्यातील म्हणजेच जून जुलै 11व्या दिवशी साजरी होणारी आषाढी एकादशी ही प्रथम एकादशी, महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. हा एक महत्त्वाचा आणि पवित्र दिवस आहे जो उपवासाने साजरा केला जातो. या दिवशी चातुर्मास सुरू होतो, जो 4 महिन्यांचा कालावधी असतो आणि कार्तिकी एकादशीला संपतो.
असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागर दुधाळ महासागरमध्ये सर्प शेषनागावर योगिक निद्रा अवस्थेत प्रवेश करतात आणि कार्तिकी एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला च्या रोजी या अवस्थेतून जागे होतात. या काळात मांसाहार टळला जातो. श्री विठ्ठल रुक्मिणीची कहाणी. आता आपण बघूया की श्री विठ्ठल रुक्मिणीची काय अशी वेगळी कहाणी आहे. तर एकेकाळी भगवान विष्णूंचा एक अनुयायी होता, ज्यांचे नाव पुंडलिक होते. तो त्याच्या पत्नी आणि आईवडील जानुदेव आणि सत्यवती यांच्यासोबत दिंडी रवन नावाच्या जंगलात राहत होता. पुंडलिक हा एक समर्पित मुलगा होता, पण लग्नानंतर लगेचच तो त्याच्या पालकाशी वाईट वागू लागला. या दुःखातून सुटण्यासाठी पालकांनी काशीला तीर्थयात्रेला जाण्याचा निर्णय घेतला. पुंडलिकाच्या पत्नीला हे कळताच तिनेही जाण्याचा निर्णय घेतला. ती आणि तिचा पती दोघेही घोड्यावर बसून यात्रेकरूंच्या त्याच गटात सामील झाले. मुलगा आणि त्याची पत्नी घोड्यावर बसून जात असताना त्यांचे पालक चालत जात. दररोज संध्याकाळी जेव्हा ते रात्रीच्या मुक्कामासाठी तळ ठोकत असत, तेव्हा मुलगा त्याच्या पालकांना घोड्याची काळजी घेण्यास व इतर काम करण्यास भाग पाडत असे. गरीब पालकांनी तीर्थयात्रेला जाण्याचा निर्णय घेतला त्या दिवसाला शाप दिला. काही दिवस प्रवास केल्यानंतर हे महान ऋषी कुक्कुटस्वामीच्या आश्रमात पोहोचले आणि त्यांनी काही रात्र तिथेच घालवण्याचा निर्णय घेतला. ते सर्व थकले होते आणि लवकरच झोपी गेले. फक्त पुंडलिकाला झोप येत नव्हती. संध्याकाळी पुंडलिकाने घाणेरडे कपडे घातलेल्या काही महिला आश्रमात प्रवेश करताना, फरशी स्वच्छ करताना, पाणी आणताना आणि कुक्कुटस्वामींचे कपडे धुताना पाहिले. मग त्या आश्रमाच्या आतील खोलीत शिरल्या आणि सुंदर स्वच्छ कपडे घालून बाहेर आल्या आणि पुंडलिकाजवळून जाताना त्या गायब झाल्या.
दुसऱ्या दिवशी त्याला पुन्हा तेच दृश्य दिसले. पुंडलिकेने त्यांच्या पाया पडून त्यांना विनंती केली की ते कोण आहे सांगावे. त्यांनी सांगितले की ते गंगा आहे, यमुना आणि भारतातील इतर पवित्र नद्या आहेत, ज्यात यात्रेकरू स्नान करून आपली पापे धुतात. स्नान करणाऱ्या यात्रेकरूंच्या पापांमुळे त्यांचे कपडे हे मलिन झाले आहेत आणि तुमच्या पालकाशी केलेल्या वाईट वागणुकीमुळे ते म्हणाले, तुम्ही सर्वात मोठे पापी आहात. त्यामुळे पुंडलिकामध्ये संपूर्ण बदल झाला आणि तो सर्वात समर्पित मुलगा बनला. आता पालक घोड्यावर स्वार होत होते, तर मुलगा आणि त्याची पत्नी त्याच्या शेजारी चालत होते. एके दिवशी असे घडले की भगवान श्रीकृष्णाला एकटेपणा जाणवत असताना त्यांना मथुरेतील त्यांच्या सुरुवातीच्या दिवसाची आठवण झाली. त्यांना विशेषतः गोपाळांसोबतचा त्यांचा खेळ आणि त्यांची प्रेयसी राधा आठवली. जरी ती मृत होती तरी त्यांना पुन्हा तिला पाहण्याची तीव्र इच्छा होती. त्यांच्या दैवी शक्तींनी त्यांनी तिला पुन्हा जिवंत केले आणि तिच्या शेजारी बसवले. तेवढ्यात त्यांची पत्नी रुक्मिणी खोलीत आली. जेव्हा राधा तिला आदराने वागण्यासाठी उठली नाही, तेव्हा रुक्मिणी रागाने द्वारका सोडून दिंदीवर्ण रानवनात लपली. नंतर भगवान श्रीकृष्ण गोपाळांसह रुक्मिणीच्या शोधात निघाले. मथुरा, नंतर गोकुळ आणि गोवर्धन पर्वत शोधल्यानंतर शेवटी ते भीमा नदीच्या काठावर पोहोचले. आता तिला पंढरपूरमध्ये चंद्रभागा म्हणतात. शेवटी त्यांना ती सापडली आणि त्यांनी तिला शांत करण्यात यश मिळवले. कृष्ण आणि रुक्मिणी पुंडलिकाच्या आश्रमात आले. पण त्यावेळी पुंडलिक त्यांच्या आईवडिलांची काळजी घेण्यात व्यस्त होता. पुंडलिकेने त्याच्या आईवडिलांप्रती असलेले कर्तव्य पूर्ण करण्यापूर्वी देवाला आदर देण्यास नकार दिला. तथापि, त्याने भगवान श्रीकृष्णाला त्याच्या आईवडिलांप्रती असलेले कर्तव्य पूर्ण होईपर्यंत उभे राहण्यासाठी एक वीट फेकली. पुंडलिकाच्या आपल्या आईवडिलांप्रती असलेल्या भक्तीने प्रभावित होऊन भगवान श्रीकृष्णाला विलंबाची पर्वाच नव्हती. विटेवर उभे राहून तो पुंडलिकाची वाट पाहू लागला. जेव्हा पुंडलिक बाहेर आला आणि त्याने देवाची क्षमा मागितली आणि भक्तासाठी तिथेच राहण्याची विनंती केली, तेव्हा भगवान श्रीकृष्णाने ते स्वीकारले, कारण ते पुंडलिकाच्या त्याच्या पालकांवरील प्रेमाने प्रसन्न झाले होते. तेव्हापासून पंढरपुरात विटेवर उभा असलेला विठोबा विठ्ठल किंवा पांडुरंग म्हणून भगवान श्रीकृष्णच उपस्थित आहेत. असाच आमच्या नवीन नवीन पौराणिक कथा तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर प्लीज माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि फॉलो करा की नवीन नवीन एक एक दिवसाला नवीन नवीन तुम्हाला कथा ऐकायला मिळतील. धन्यवाद.